नमस्कार, आपण पाहत आहात न्यूज ट्वेंटी नाईन महाराष्ट्र, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी. सिल्लोड तालुका प्रतिनिधी योगेश पालोदकर. पालोद नगरीत भगवे वादळ, राजमाता जिजाऊ जन्मोत्सवानिमित्त जनसागराचा महासंगम. बालयोगी सर्वानंद सरस्वती महाराजांच्या हस्ते ध्वजारोहण. डॉक्टर राहुल दादा पालोदकर मित्रमंडळाचे परफेक्ट नियोजन. सिल्लोड तालुक्यातील पालोदच्या मातीत सोमवारी शौर्य, भक्ती आणि अस्मितेचा अभूतपूर्व त्रिवेणी संगम पाहायला मिळाला. राजमाता जिजाऊ जन्मोत्सवाचे औचित्य साधून डॉक्टर राहुल दादा पालोदकर मित्रमंडळाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या सोहळ्याने संपूर्ण तालुक्याचे लक्ष वेधून घेतले. गगनभेदी जयघोष, भगव्या पताका आणि हजारो शिवभक्तांच्या उपस्थितीत पार पडलेल्या या सोहळ्याने पालोद नगरी शिवमय झाली होती. कार्यक्रमाचा प्रारंभ धानोरा येथील श्री काशी विश्वेश्वर महादेव मंदिर संस्थानचे पीठाधीश बालयोगी श्री सर्वानंद सरस्वती महाराज यांच्या शुभ हस्ते भगव्या ध्वजाच्या ध्वजारोहणाने झाला. यावेळी ढोल ताशांच्या कडकडाटाने आसमंत दुमदुमून गेला होता. जिजाऊंचे संस्कार आणि शिवरायांचे विचार हेच सुसंस्कृत समाजाचे आधारस्तंभ आहे, असे प्रतिपादन यावेळी बालयोगी महाराजांनी केले. या सोहळ्याचे सर्वात देखणे रूप म्हणजे महिलांचा सहभाग. शेकडो माता भगिनींनी पारंपरिक नऊवारी साडी परिधान करून या सोहळ्याला हजेरी लावली. डॉक्टर राहुल पालोदकर यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या या महाआरतीत महिलांनी ज्या शिस्तीत जिजाऊ वंदना केली, त्यांचे उपस्थितांनी विशेष कौतुक केले. राजर्षी शाहू शिक्षण संस्थेचे सचिव डॉक्टर राहुलदादा पालोदकर यांच्या नेतृत्वाखाली पार पडलेल्या या दिमाखदार सोहळ्यास सिद्धेश्वर साखर कारखान्याचे संचालक आबा पाटील जंजाळ, भाजपा युवा मोर्चाचे तालुका अध्यक्ष शुभम पाटील अन्वीकर, सरपंच नासेर पठाण, उपसरपंच मच्छिंद्र पालोदकर यांची प्रमुख उपस्थिती होती. याशिवाय रमेश पालोदकर, सुनील लांडगे, केशव समिंद्रे, गजानन जंजाळ, तुषार दांडगे यांच्यासह परिसरातील राजकीय व सामाजिक क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. नियोजनाचा पालोद पॅटर्न. हजारो लोकांची गर्दी असूनही कार्यक्रमात कमालीची शिस्त पाहायला मिळाली. डॉक्टर राहुलदादा पालोदकर मित्रमंडळाच्या कार्यकर्त्यांनी चोख नियोजन केल्यामुळे कुठेही गालबोट न लागता हा सोहळा अत्यंत उत्साहात पार पडला. केवळ उत्साह म्हणून नव्हे, तर विचारांचा वारसा पुढे नेणारा हा उपक्रम असल्याचे मत उपस्थित जाणकारांनी यावेळी व्यक्त केले. या सोहळ्याची चर्चा सध्या संपूर्ण सिल्लोड तालुक्यात रंगली आहे.